नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी चटणीची रेसिपी घेऊन आली आहे. ही चटणी तुम्ही idali, dosa, आप्पे, इव्हन भाजी चपातीसोबतसुद्धा ही चटणी तुम्ही तोंडी लावण्याकरिता घेऊ शकता. इतकी अप्रतिम आणि सोपी झटपट रेसिपी आहे ना मंडळी, खूपच सोपी रेसिपी आहे. अवघ्या दहा मिनिटात तयार होते ही tomato ची चटणी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट या जबरदस्त चटपटीत रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर तुम्ही तिचा रंगही पाहू शकता, किती छान असा मस्त आलेला आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण इथे दोन चमचे तेल गरम करायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळी घालायच्या आहे. एखाद मिनिटभर लसूण परतून झाला की लगेच त्यामध्ये चार मोठे लालबुंद tomato घालून घ्यायचे आहे, मोठे मोठे आकाराचे कट करून, कारण आपण नंतर ते मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत, त्यामुळे मोठे मोठेच कट करायचे आहे. दोन ते तीन मिनटे छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा साखर घालायची आहे, जेणेकरून ही चटणी आंबट गोड तिखट लागेल. जर तुम्हाला जास्त आंबट हवी असेल तर तुम्ही यामध्ये चिंचसुद्धा घालू शकता. आणि भा-, चटणीला छान असा रंग हवा असेल तर सुक्या काश्मीरी लाल तिखट मिरच्या असतात त्या घालू शकता तुम्ही. गॅसची फ्लेम मंद करायची, झाकण ठेवून सात ते आठ मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असा tomato गिर शिजलेला आहे. आता हे आपण थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड होऊ द्या. tomato मिक्सरमध्ये फिरला तर पूर्णपणे अंगावर उडतो, म्हणून थंड होऊ द्या. गरम tomato वाटू नका. एकदा थोडंसं आपण वाटून घ्यायचं आहे. नंतर आपण शेवटी यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपली मस्त अशी झटपट tomato ची चटणी आहे की नाही, मस्त अशी झटपट रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे.